News Ahilyanagar 24 तास, आम्ही बातमी नाही सत्य दाखवतो.
खुलताबाद संभाजीनगर येथील औरंगजेबाच्या थडग्यावर लावण्यात आलेला मजार मोगल सम्राट बादशहा शहेनशाह हजरत औरंगजेब आलमगीर असा फलक तात्काळ हटवण्याचे आदेश राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिले आहेत. हिंदू एकता आंदोलनाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार नितीन शिंदे आणि भाजप आमदार गोपीचंद पडळकर यांनी विधानभवनात महसूल मंत्र्यांची भेट घेऊन या संदर्भातील निवेदन दिले होते. त्यानंतर मंत्री बावनकुळे यांनी थेट जिल्हाधिकाऱ्यांना फोन करून बोर्ड हटवण्याचे आदेश सुद्धा दिले. तसेच याबाबत लेखी आदेशही दिले गेले. औरंगजेब सुफी संत नव्हता, त्याच्या नावाचे गौरवशाली फलक हे हिंदवी स्वराज्याच्या बलिदानाचा अपमान आहे असे निवेदनात नमूद केल्याप्रमाणे आहे. हजरत हा शब्द सुफी संतांना वापरला जातो आणि आलमगीर म्हणजेच जगज्जेता. मात्र औरंगजेब ना सुफी संत होता ना जगज्जेता. हिंदवी स्वराज्य पूर्णपणे उद्ध्वस्त करण्याचे त्याचे प्रयत्न अपयशी ठरले. त्यामुळे अशा व्यक्तीच्या थडग्यावर नमाज पठण, चादर, फुले आणि गौरवाचा फलक लावणे हे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा अपमान करणारे आहे असे निवेदनात नमूद करण्यात आले. लवकरच छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन महसूल मंत्र्यांच्या आदेशाची प्रत त्यांना सुपूर्द केली जाणार असल्याची माहिती माजी आमदार नितीन शिंदे यांनी दिली. यावेळी भाजप महिला मोर्चा प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे, गजानन मोरे, चेतन भोसले हे देखील उपस्थित होते.